आणि त्यानंतरनं या कृष्णाजी अनंत सभासदांनी राम राजाच्या आज्ञेवरून शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो इतिहास लिहिण्यासाठी सुरुवात केली आणि शिवछत्रपतींच्या समकालात असल्यामुळं त्यांनी त्यांच्या उतारवयामध्ये तो इतिहास लिहायला सुरुवात केली. साधारणतः 1692 ते 1696 या 4 वर्षाच्या कालखंडामध्ये महाराजांच्या जीवनावरतील जो काही त्यांच्या आठवणीतील इतिहास आहे तो इतिहास त्या व्यक्तीनं लिहून काढला. आणि त्यानंतरनं शिवछत्रपतींच्या जीवनामध्ये शिवछत्रपतींनी ज्या काही 111 गडकोटांची जी निर्मिती केली त्याबद्दल सभासद बकराने म्हणजे सभासदांनी यादी दिलेली आहे. त्या यादीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील पावनगड, चंदगडमधील पारगड, गंधर्वगड या गडाच्या नोंदी मिळतात. म्हणजे आज आपण ज्या गडावरती उभे आहोत तो गड पारगड छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेला असा गड आहे. त्यामुळं शिवछत्रपतींच्या इतिहासाबद्दल जाणून घेण्याआधी पारगडाचा इतिहास किंवा पारगड केव्हा बांधला हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण शिवछत्रपतींनीच हा गड बांधायला काढला अशा ऐतिहासिक नोंदी आहेत. त्यामुळं पारगडाचा इतिहास हा शिवछत्रपतींच्या 1674 पासून चालू होतो. पुरंदरचा तह झाला आणि त्या तहामध्ये शिवछत्रपतींना त्यांच्या हिंदवी स्वराज्यामधील एकूण 23 किल्ले द्यावे लागले. त्याचबरोबर 4 लाख होनाचा प्रदेश द्यावा लागला. आणि त्यानंतरनं हा तह 1670मध्ये मोडण्यात आला आणि 1670मध्ये तानाजी मालुसरेंनी सिंहगड नावाचा किल्ला जिंकून घेतला आणि सिंहगडावरती ते धारातीर्थी पडले. आणि त्यानुसार 1670 पासून हिंदवी स्वराज्यामध्ये असंख्य असे गडकोट घ्यायला सुरुवात झाली. आणि शिवछत्रपतींनी ज्यावेळी देह त्यांचा रायगडावरती ठेवला त्यावेळी या हिंदवी स्वराज्यामध्ये तब्बल 350 दुर्ग आणि त्याचबरोबर साल्हेर ते जिंजी आणि त्याचबरोबर रायगड ते अगदी बेंगलुरूपर्यंतचा प्रदेश हिंदवी स्वराज्यामध्ये सामील झाला होता. आता मुख्य सांगायची गोष्ट म्हणजे शिवछत्रपतींच्या आज्ञेवरून जो बांधलेला दुर्ग आहे तो म्हणजे चंदगड तालुक्यातील पारगड. याचं महत्त्व असं आहे की शिवछत्रपतींनी सांगितलेलं आहे, जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत हा गड जिवंत राहिला पाहिजे. त्यानुसारच या गडावरील पहिला किल्लेदार, त्याचं नाव आहे तानाजी मालुसऱ्यांचे सुपुत्र म्हणजे रायबा मालुसरे यांच्या नेतृत्वाखाली हा गड बांधता ठेवण्यासाठी महाराजांनी त्यांच्यावरती जबाबदारी टाकली होती. आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरनं शंभू महाराजांच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस औरंगजेबाचा मुलगा मोझमने या पारगडावरती आक्रमण केलं त्यावेळी हे आक्रमण परतून लावण्यासाठी गडावरचे जे काही मावळे म्हणून जे काही सरदार आहेत त्यातील विठोजी मावळे या गडावरती धारातीर्थी पडले आणि त्यानंतरनं विठोजी मावळ्यांच्या चितेवरती त्यांच्या धर्मपत्नी बसून त्या सती गेल्या आणि त्या सतीचं स्मारक या पारगडावरती आहे. 1844 हे साल आहे. हे साल खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर 1818मध्येच महाराष्ट्रातील सर्व दुर्ग हे नामशेष करण्याचं काम इंग्रजांनी केलेलं आहे. परंतु कोल्हापूर संस्थानाची गादी ही इंग्रजांना त्या प्रकारे मदत करत होती, त्यामुळे या कोल्हापूर संस्थानातील गडकोट पाडण्याचा विचार इंग्रजी सत्तेने कधी केला नाही. परंतु 1844मध्ये या गडकरी लोकांचे जी काही वतनं होती ती वतनं जप्त केलीत आणि त्यामुळे या गडकरी मंडळींचा जो काही पोटा पाण्याचा प्रश्न आहे तो प्रश्न ऐरणीवरती आला. त्यामुळे या गडकरी मंडळींनी म्हणजे किल्लेदार, सबनीस आणि कारखानीसांनी गडकोटांवरून या इंग्रजांशी बंड केला आणि त्यामुळे या बंडाला गडकऱ्यांचे बंड असे म्हटले जाते. या गडकरी बंडाची जी काही ठिणगी आहे ती ठिणगी सामानगडावरून पडली आणि त्यानंतरनं पारगड असेल, महिपालगड असेल, रांगणा असेल, पन्हाळगड असेल, पावनगड असेल आणि तो विशाळगड असेल, या संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातील गडकोटांवरील गडकऱ्यांनी बंड केला आणि हा बंड मोडण्याचं काम इंग्रजी सत्तेने केलं. त्यामुळे पन्हाळगडाचा चार दरवाजा असेल, त्याचबरोबर पावनगडचा दक्षिण दरवाजा असेल आणि त्याचबरोबर इतर गडकोटांचे दरवाजे, इमारती असतील, हे सर्व नामशेष करण्याचं काम या इंग्रजी सत्तेने केलं. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील जी काही दुर्गसंपत्ती आहे त्या दुर्गसंपत्तीचा ऱ्हास जो झालेला आहे तो ऱ्हास या ब्रिटिश सरकारने केलेला आहे हे आपल्याला दिसून येतो.
या किल्ल्याच्या माहितीच्या अनुसरून इथून जवळजवळ 100 किलोमीटर परिघामध्ये महाराजांकडं किती किल्ले असतील आणि त्यांची काही नावं तुम्हाला माहीत आहेत का?
हो, आता आपण जर कोकण भागाचा जर विचार केला तर या भागामध्ये नारायणगड आहे, मनसंतोषगड, त्यानंतरनं मनोहरगड, भैरवगड, सोनगड, त्याचबरोबर या बाजूला रांगणा, त्याचबरोबर या चंदगड तालुक्यामध्ये पारगड आहेच, त्याचबरोबर महिपालगड, गंधर्वगड, म्हणजे कलानिधीगड, सामानगड, भुदरगड, पन्हाळा, पावनगड, विशाळगड, गगनगड, शिवगड, मुडागड, त्याचबरोबर म्हणजे प्रचितगड, मच्छिंद्रगड, विलासगड, त्याचबरोबर महिपालगड, भवानीगड आणि त्याचबरोबर जर साताऱ्याचा जर विचार करायला गेला व्याघ्रगड आहे, वसंतगड आहे, गुणवंतगड आहे, त्याचबरोबर वसंतगड म्हणजे प्रतापगड, मकरंदगड, कमळगड, केंजळगड, त्याचबरोबर चंदनवंदन, त्याचबरोबर संतोषगड, वारुगड, भूषणगड, आपला सदानंदगड, इतके या पट्ट्यामध्ये इतके दुर्ग आहेत.